नऊ तारखेला अ, साधारण दोनच्या सुमारास एक व्यक्ती पोलीस स्टेशनला त्यांनी माहिती दिली की घोळ गणपती आहे. घोळ गणपती म्हणजे जो पाईपलाईन रोड आहे आपला, त्या मंदिरापाशी एका महिलेची अर्धनग्न बॉडी पडलेली आहे. अ, तर त्या माहितीच्या आधारावर मग आमच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी तिकडे गेले. त्यांनी खात्री केली तर एक अ, मृतावस्थेत स्त्री अ, तिथं आढळली, अर्धनग्न अवस्थेत होती आणि जी अनोळखी होती. तर पहिलं आमचं आमच्या पुढं आव्हान होतं की तिची ओळख पटवणं. तर त्या दृष्टीने काम सुरू केल्यानंतर N R I police station अ, नवी मुंबईमध्ये आहे, तिथं ती अ, एक मिसिंग दाखल होतं. तर त्या मिसिंगच्या आधारावर मग अ, खात्री केली. तिचा नवराही आला होता आणि त्या महिलेचं नाव अक्षदा म्हात्रे, वय तीस वर्ष आहे असं निष्पन्न झालं. आणि त्याच्यानंतर मग खुनाचा आमच्या त्या माहितीच्या आधारावर तपास सुरू झाला. तर गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषण करून अ, माहिती घेतली असता शनिवारी सकाळी ती साडेदहा दहाच्या द- दरम्यान तिथं आलेली आम्हाला लक्षात आलं. आणि अ, दिवसभर ती तिथनं तिथंच वर होती. त्यानंतर ती काही खाली आलेली नाही आहे. त्यामुळं त्या मंदिरामध्ये जे लोक काम करतात त्यांच्यावर संशय बळावला. अ, आमच्या डी बीच्या टीमनी त्यांना ताब्यात घेतलं आणि इंट्रोगेट केल्यानंतर त्यांनी गुन्हा कबूल केलेला आहे. तर याच्यामध्ये तीन आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. ही जी मृत महिला होती, अ, त्यानंतर जे तपास झाला त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की मृत महिला घरामध्ये काहीतरी घरगुती वाद झाल्यामुळे घरातून निघून आली होती आणि या मंदिरामध्ये गेली होती. शनिवारी ती दिवसभर तिथंच थांबली होती आणि हे जे आरोपी लोक आहेत त्यांनीच त्यांना तिला जेवण दिलं होतं, सकाळी पण आणि संध्याकाळी पण. रविवारी रात्री बारा एकच्या दरम्यान त्यांनी तिला चहा दिला आणि चहामध्ये तिला गुंगीचं औषध टाकलं. गुंगीचं औषध म्हणजे भांगेचं औषध दिलं आणि त्याच्यानंतर मग ती अ, तिच्यावर त्यांनी आळीपाळीने अ, तिच्याबरोबर संभोग केलेला आहे. आणि त्यानंतर ज्यावेळेस ती शुद्धीत आली त्यावेळेस ते काय झालं त्यावेळेस कळालं, त्यावेळेस तिने मोठा प्रतिकार केला आणि त्यावेळेस त्यांनी त्यांना तिला गळा आवळून आणि डोक्यात दगड मारून मारलेला आहे. तसंच लाथाबुक्क्याही तिला मारल्या. तर साधारण चार ते पाचच्या दरम्यान ही घटना घडली रविवारी पहाटे. रविवारी दिवसभर त्यांनीच त्या मंदिराजवळ जी एक खोली आहे तिथंच तिची बॉडी ठेवलेली होती आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे जवळजवळ चोवीस तासानंतर तिने अ, रा- पहाटे पाचच्या दरम्यान ती बॉडी जो मंदिराच्या इथं जो अ, खड्डा आहे खाली तिथं नेऊन टाकली होती. तर जो व्यक्ती आम्हाला खबर दिला तो त्याच्या मिसेससह मंदिरामध्ये दर्शनासाठी गेला होता, त्यावेळेस त्याला ते निदर्शनास आले. आणि त्यानंतर आम्ही अ, तीन पथकं तयार केली होती तपासासाठी.
अ, मलिक साहेबांचं एक पथक होतं, संकेत शिंदे आणि महेश काळे यांच्या आधिपत्याखाली तीन पथकं करून अ, तपास केला. तपासात पहिल्यांदा आम्ही त्या बॉडीची ओळख पटवली आणि त्याच्यानंतर इंट्रॉगेशन करून तांत्रिक पुरावे गोळा करून हे तीन आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे.